नमस्कार. आता लकी ड्रॉच्या बॉक्समधून ऐश्वर्या शेवटी जानकी आणि ऋषिकेशची चिठ्ठी काढते. जानकी ऋषिकेशची चिठ्ठी आल्यामुळे सगळ्यांनाच खूपच आनंद होतो. सर्वजण आनंदाने उड्या मारायला लागतात. गावकरी तर खूपच खुश होतात, कारण त्यांना माहीत असतं आता जानकी बहिणी आणि ऋषिकेश दादाची चिठ्ठी आली म्हणजे तीच ही स्पर्धा जिंकणार आणि आपलं शेतकरी ॲप बंद होणार नाही आणि दादा आणि वहिनी आपल्याला नक्कीच मदत करणार. त्यामुळे ते खूपच खुश असतात. मात्र ऐश्वर्या आणि सारंगला धक्काच बसतो. आता सारंग लगेच मूर्ख पुढे येतो. मूर्ख बैल सारंग माती खातो, पुढे येतो आणि म्हणतो, असं कसं झालं? असं होणं शक्यच नाही, कारण या दोघांची चिठ्ठी तर त्यात नव्हतीच. तेव्हा अंशुमन विचारे म्हणतात, म्हणजे म्हणजे काय बोलताय तुम्ही? या दोघांची चिठ्ठी त्यात नव्हती म्हणजे? काल तर त्या दोघांनी चिठ्ठी बनवून यात टाकली होती आणि नव्हती म्हणजे काय बोलताय? आता ऐश्वर्या डोक्याला हात लावते आणि म्हणते, या मूर्खाने, या हाफमॅडने वाट लावली. आता काय मध्ये बोलायची पचकायची गरज होती का? आता आम्ही पकडले जाणार. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, नाही नाही, असं नाही मला म्हणायचं होतं. तेव्हा अंशुमन विचारे म्हणताय, तुम्ही ना काय बोलताय? या दोघांची चिठ्ठी नव्हती असं तुम्ही आता म्हणालात, म्हणजे काय बोलायचं आहे तुम्हाला? लवकर सांगा, त्याशिवाय खेळ पुढे चालू होणार नाही. तेव्हा सारंग म्हणतो, अहो नाही, या दोघांची चिठ्ठी यात नाही आहे असं मला वाटलं. तेव्हा अंशुमन विचारे म्हणतात, असं कसं होऊ शकतं? या दोघांची चिठ्ठी यात कशी नसू शकते? सगळ्यांनी तर या चिठ्ठ्या टाकल्या होत्या, मग या दोघांची सुद्धा असणार ना? तेव्हा सारंग पटकन बोलून जातो, नाही, काल ते ऐश्वर्याने याची चिठ्ठी बाहेर काढली होती, फेकून दिली होती बाहेर काढून. आता मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा अंशुमन विचारे म्हणतात, काय, या ऐश्वर्याने यांची चिठ्ठी बाहेर काढली होती म्हणजे तुम्ही रात्री इथे आला होतात चिठ्ठी यांची फाडून टाकण्यासाठी? तेव्हा लगेच वॉचमॅन पुढे येतो आणि म्हणतो, हो हो, तरीसुद्धा मला इथे ना कोणी असल्याचा भास होत होता, कोणीतरी आल्याचा भास होत होता, कारण तो चिठ्ठ्यांचा बॉक्स खाली पडला होता आणि मला कसला तरी आवाज आला. आता मात्र वॉचमॅनने पुरावा देता सगळ्यांनाच धक्का बसतो. आता अंशुमन विचारे सारंगच्या एक थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, लाज नाही वाटली तुम्हाला असं करायला? स्पर्धेचे नियम मोडता तुम्ही. तेव्हा सारंगला खूपच धक्का बसतो. जानकी ऋषिकेश पुढे येतात आणि ऋषिकेश म्हणतो, अहो सर, हा रोज मार खाण्याच्याच लायकीचा आहे, याला ना चापकाने फोडून काढलं पाहिजे, त्याशिवाय हा वटणीवर येणार नाही. आता खूप नीच पातळीवरची कामं करायला लागला आहे हा, त्याच्या बायकोच्या नादाला लागून. तेव्हा सारंग म्हणतो, दादा काहीही बोलू नकोस. ऋषिकेश म्हणतो, थोबाड बंद ठेव, नाही तर इथंच थोबाड फोडेन तुझं. तेव्हा आता जानकी आणि ऋषिकेशला मोठा धक्काच बसतो की ऐश्वर्या आणि सारंगने जानकी ऋषिकेशच्या नावाची चिठ्ठी त्या बॉक्समधून काढण्याचा प्रयत्न केला होता. ते ऐकून त्या दोघांनाही धक्का बसतो. पण शेवटी त्या दोघांचंच नाव आल्यामुळे ते दोघंही देवी आईचे आभार मानतात आणि म्हणतात, खरंच देवी आई, तू आमच्यासाठी धावून आलीस. आज फक्त आणि फक्त तुझ्यामुळे आज चिठ्ठीत आमचं नाव आलं आहे. खरंच तिचे खूपच मनापासून आभार मानतात. आता मूर्ख सारंगने स्वतःच्या तोंडून स्वतःचा गुन्हा कबूल केलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.